ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
भक्ता राखी पायापाशी, दुर्जनाशी संहारी. देव साधूले जवळ करते. देव कोणाला जवळ करते? ज्याच्या जवळ दोषरूपी शेंबूळ नाही असे जवळ करते. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव सावता माळी गोरा कुंभार चोखा मेळा बंका महार संताजी महाराज सेना महाराज रोहिदास महाराज जनाबाई बहिणाबाई सखूबाई गजानन बाबा भगवान बाबा वामन भाऊ, हे सगळे साधू त्या देवाचे लेकर आहेत. पण ऐका काय, त्यांच्याजवळ दोषरूपी शेंबूळ नाही. आणि साधू प्रेम करतात. खटनट शुद्ध होनी दौंडी पिटी पिटवी भावे चोखा मेळा. संत माय आहे आणि देव बाप आहे. हा परिसर भाग्यवान आहे की तुम्हाला माय भेटली. विठ्ठल विठ्ठल. पूजनीय योगानंद बाबामुळे हे गंगा ज्ञानाची या ठिकाणी घडून आली. गुरुचरित्राचं पारायण आहे, दुपारी प्रवचन आहे, हरिपाठ आहे, काकडा आहे. काय हरिपाठ रंगवला आमच्या गुरुबंधून. वा, आम्ही झोपीतून उठून इथं पाहायला आलो. थंडागार होईल होतं, 10 घंटे गाडीत बसत, पण हरिपाठ जोडप्यानं फुगड्या हो. काही काहीच्यानं नाचवल्या जायना तरी असे असे करू. हा, आदरणीय आमचे संतोष महाराजांच्या माझ्या भेटी लय वेळा झाल्या, पण मी त्याला एक कमी बोलणारा माणूस म्हणून ओळखतो. कारण ते माझ्याशी बोलले, जय हरी बाबा, हसायचं गुटकन थोडकं हसले, बस गप. आज पाहिलं, आज माईक घेऊन लोकांच्या टिंगला घेत. आ आमचे गणेश महाराज म्हणून का हो, हे महाराज तर मजा की आहेत. म्हटलं गावात विनोद नाही तर ते कुठेही जर सप्त्यावर असले एक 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 शब्द त्याचा विकत घ्या लागते. विठ्ठल विठ्ठल. आनंद आहे. एवढे मोठा दिव्य सोहळा फक्त बाबांमुळे या ठिकाणी घडून राहिला. एक महात्मा येण्याचा फायदा आहे की पंचक्रोशीला हे गंगा भेटली. असा दत्त जयंतीच्या निमित्तानं भगवान दत्तात्रयाचा जन्मदिवस या ठिकाणी तुम्ही मायबाप साजरा करता. कालच्या दिवशी भगवंताचाच जन्म गीतेच्या रूपानं झालेला आहे. कारण भगवंताचे गीतेचे 5 अध्याय हे भगवंताचं मुख आहे आणि गीतेचे जे शेवटचे 17 आणि 18 अध्याय हे देवाचे चरण आहे आणि मधले अध्याय हे भगवंताचं शरीर आहे. गीतारूपी गंगा याच महिन्यामध्ये प्रगट झाली. भगवान दत्तात्रय याच महिन्यात प्रगट झाले.
हा महिना म्हणजे भगवंताची विभूती आहे. मासा नाम मार्गशीर्षो असा दिव्य सोहळा, दिव्य पर्वावर, पवित्र पर्वावर हा सोहळा होऊन राहिला. एक पामर आम्हाला या ठिकाणी महाराजांनी बोलावलं. कीर्तन भरपूर दिवसाची तारीख घेतली म्हणून या ठिकाणी येणं झालं. सेवेकरता घेतलेला अभंग ध्यान देऊन ऐका. जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून देवाशी बोलत आहेत. त्या देवाला सांगतात, देवा तुझ्या कीर्तनाच्या दृष्टीनं माझी जिव्हा, माझी जीभ कर्म व्यभिचार भोग व्यभिचार रहित आहे हे पटवून देतात आणि व्यंजनावृत्तीने उपदेश करतात. उपदेश कुणी करावा, कुणाला करावा, कसा करावा, कशा करता करावा, उपदेश म्हणजे काय? उपदेशाचे तीन प्रकार. एक प्रभुसंमित उपदेश, दुसरा सुहृद संमित उपदेश, तिसरा कांता संमित उपदेश. उपदेश करतात गुरु, उपदेश करतात साधू, उपदेश करतात मायबाप. मग उपदेश कुणी करावा? साधून करावा. तुकोबाराय साधू आहेत काय? साधू म्हणजे साधू कपडे नसतात. राग द्वेष रहितत्वम उदासत्वम त्याले साधू म्हणतात. जे कोणाचं वैरच करत नाही तो साधू. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले. तुकोबाराय साधू आहे. गाढवावर बसून मिरवणूक काढली, राग नाही आला. भरगल्लीत मारलं, ज्यानं मारलं त्याचे हात दाबले. तुकोबाराय साधू आहे. तुकोबाराय गुरु आहे. जगद्गुरु तुका अवतार नाम याचा. तुकोबाराय मायबाप आहेत म्हणून उपदेश करतात. बरं, उपदेश कोणाले कराव हा एक प्रश्न आहे. सुगरण खोप्यामध्ये बसेल आणि बांदर पावसात भिजून राहिलं. बांदरच म्हणतात ना इकडे भाऊ, माझी भाषा समजून राहिली ना? हा, आमची भाषा जरा मी शिकेल नाही, मी बोलायला पाहतो शुद्ध पण जमत नाही. हा प्रयत्न केले, पुष्कळ वेळा केले, इथं तिथं असं बोल, पण बोलता बोलता करतो मी. शेतामध्ये गेले आणि वावरातून आले. मी नांदच सोडला हो, नांदच सोडला. मी माझ भाषेत बोलतो. आमचे गुरुवर्य निवृत्ती बाबा वक्ती ज्ञानाचा सागर होते. कोणताही प्रश्न विचारा लगेच उत्तर देत. महाराष्ट्रभर फिरले पण भाषा बुलढाणा जिल्ह्याचीच बोलले. कधी इथन तिथन परंतु कधीच नाही. आम्ही पहिले कीर्तन करू, मग मी बोलून पाहू जरा शास्त्र असं पद्धतशीर महाराजांनी असं याक्षिन्न. आमचे गुरुजी वरून पाहत, त्याला वाटे हा काल नाटकं करतो. लगेच आव्हान, शिव्या असा काय बोलता ठाकात, बाई सारखा हरामखोरा माणसासारखा बोल.
अरे बापू हो, कडक काम होतं कडक. म्हणून मी आता नाटकच सोडले. काही काही महाराज लोक हिंदीत बोलतात कीर्तना हिंदी, पण मले हिंदी जमती नाही. आमची बाई हिंदी लय कच्ची आहे. मी रस्त्यानं जर कोणाला ते रस्ता विचार नसला, हे आमचे बुवा लोक हिंदीत विचारतात, मी विचारतो, पण मग माय ते हुकते ना. मी नर्मदा मातेच्या प्रदक्षिणेला गेलो, मग 5 घरं भिक्षा मागू बाबा खाऊ. वय 17 वर्षाचं होतं, हिंदी जमे ना. मग काही काही बाया पोळी भाजी देत. एक दिवस असा आला भाऊ, सगळ्या बायानं पीठच दिलं, पीठ पीठ कणिक दिली कणिक. आता का कणिकचे उंडे खासान काय? हा, मी का बैल आहे? मग आता कराव काय, आपल्याजवळ काय भांडे आहेत? मग मनात आलं, नर्मदा मैयाच्या गौऱ्या जमा केल्यात आणि त्या गौऱ्या जाळल्या. म्हटलं आता आपण रोडगे करू, रोडगे. मग रोडग्याचं मळ्याले बसलो, त्या रोडग्यामध्ये ओवा टाकतात, ओवा. मग आता ओव्याशिवाय रोडग्यात बरा नाही लागत. मग तो जे आटा होता तो माझ्या बॅगीत घेतला आणि ओवा आणण्यासाठी गावात गेलो. मग हिंदी तिकडे, मग दुकानदाराले म्हणो मी, हमको ओवा दो. दुकानदार काही समजेना, तो मला म्हणे जाओ जाओ इधर से. मग दुसऱ्या दुकानात जाओ. मी दुसऱ्या दुकानात हमको ओवा दो, ओवा. एका दुकानदाराला समजला हा महाराष्ट्रातला, याला हिंदी येत नाही. तो मला म्हणे महाराजजी ओवा कैसा होता है? मी त्याला सांगू, ओवा जिरे का छोटा भाई होता है. हा, म्हणून सांगतो मी साधा भोळा बुवा आहे. मला आमच्या संतोष बाबानं बोलावलं या ठिकाणी. मी म्हणू महाराज एवढ्या मोठ्या सप्त्यात जर महाकीर्तन झालं न हुकलं तर लोक तुम्हाला बोलतील ना हो. हा, ते म्हणत तुया खर्च कमी आहे, तू एसटी नाही येत ना, ये ना तू, कमी खर्चाचा बुवा. एसट्या बंद झाल्या. मग कीर्तन रद्द करून पाहिले लोक म्हणून नाही महाराज या गाडी घेऊन पाहून घेऊ. मग ते 11 रुपये किलोमीटरनं गाडीचे होतात 9 आणि ते देतात 7. मग 2 मी मा घरावरचे पत्रे विकतो आणि टाकतो. विठाल विठाल. काही काही रद्दच करा लागले, कारण ट्रकाईनं जाऊन पाहिलं 1.25 महिना झाले एसट्या सुरू होत नाही, कधी होतीन काही समजत नाही हो बा. सगळ्या गाड्या काल्या पिल्यानं फिरतो, जिथं 50 रुपये तिकीट लागते तिथं काली पिलीवाला 100 मागते. कराव काय काही सुचत नाही बापू. आता कसंही करावं काही आता समजलं, म्हटलं गाडीशिवाय इलाज नाही. फोन करतो, भाऊ गाडी घेऊन येतो, सप्ताह चांगला असेल तर येतो, नाही तर घरीच झपतो. विठाल विठाल ऐका, मला सांगायचं असं होतं की उपदेश कुणाला कराव? करणाऱ्याची तर आहेच, तुकोबाराय आहेत, पण कोणाला उपदेश करून जमीन काय? ऐका, सुगरण खोप्यामध्ये आणि बांदर, माकड, वानर, समजलं ना आता, हे पाण्यात भिजून राहिलं पावसात, पाऊस सुरू आहे वरून भिजून राहिलं, माकड वल्ल झालं. मग सुगरणीनं खोप्यातून अशी मान काढली आणि बांदराले म्हणते, ओ बांदरा, ओ बांदरा. बांदर म्हणे काय का रे, उन्हाळाभर फिरला म्हणे मोकाटे, या सप्त्यात कीर्तन, त्या सप्त्यात कीर्तन, हा घर बांधायला काय झालं रे? ते माकड म्हणे सुगरणीले, गप्प बस, मरतो मी मरतो, तुला काय भाड्यानं खोली मागतो, मी मरून राहिलो. मग सुगरण म्हणते मर मर. म्हटल्यावर बांदराले राग आला. जे बांदर उठलं आणि त्या सुगरणीचा तो खोपा मोडला आणि त्याची बांदर टोपी केली, बांदर टोपी. हा, तिचा खोपा का मोडला आई? तिचा खोपा मोडला याचं कारण आहे तिनं उपदेश बांदराले केला. तुम्हाला समजला कोण केला उपदेश आई? बोला ना आई. बांदरान, तिनं सुगरणीनं केला. कोणाले केला याचा अर्थ समजला काय? मी सांगू, पुन्हा सांगतो ऐका. सुगरणीनं कोण, मा बोटाकडे पाहत जा, सुगरणीनं कोण म्हणा ना, सुगरणीनं बांद्राले, बोटाकडे पा, बांद्राले. तुम्हाला समजलं नाही? हा, सुगरणीनं बांद्राले उपदेश करू नाही. पेते ना, पिऊ द्या, पिऊ द्या, मेला तर चालते, पण पिऊ नको म्हणू नका त्याले. काय करता त्याचं? हा, अरे त्याच्या नावाचं कुंकू लावल्यापेक्षा विठोबाच्या नावाचा बुक्का लावून जगा. काय कामाचा आहे तो? हा, तुमची साडी फाटली तर त्याला लाज वाटत नाही, त्याला काय चाटता? त्याच्या मुलाची किंमत नाही, त्याच्या पत्नीची कोणी किंमत करत नाही, त्याच्या नातेवाईकामध्ये त्याला कमी लेखतात तरी त्याला समजत नाही. त्याच्यामध्ये काय अमृत आहे? साऱ्या घराण्याची बदनामी. किती चांगला माणूस, पेल नसला की गोड बोलते, पाय धरा वाटते, आणि ते नागिन त्याच्या अंगात संसरली रे की निरा लयराच मारते.
बाप हो जागे व्हा रे देव हो. माझ्या तरुण बांधवायला मा एकच विनंती आहे, तुम्ही बाकी जास्त परमार्थ नाही केला तर चालेल, फक्त व्यसनापासून दूर राहा. पुड्या खाऊ नका, दारव्हा पिऊ नका, पत्त्याच्या नांदी लागू नका. अरे संतती हे खरी संपत्ती आहे. हे मायबाप तुमच्यासाठी जीवन जाळतात, तुम्हाला लहानाचं मोठं करतात, पै पै जोडतात. स्वतःच्या पायातली चप्पल तुटली तरी चालेल, पण तुझ्या पायात हजाराचा जोडा आणून घालतात. याची लाज तरुणाले वाटली पाहिजे. हिंदूचे तरुण जवान पोरे पण असे असे पैलवान दिसतच नाही. सोकेल साकेल अगरबत्त्या पुडी खाते थुकते पचकन पचकन. अरे ताकद थुकत रे तू, तुझ्या अंगातली ताकद. जवानीमध्ये एक रट्टा मारला की समोरचा मेला पाहिजे, अशी धमक पाहिजे. अजिंठा चौफुल्लीवर मला 3 चोराईनं घेरलं. रात्री ट्रकानं आलो, 1:30 वाजता जळगाव खानदेशले उतरलो. विदर्भ एक्सप्रेस होता, पैदल निघलो रेल्वे स्टेशनवर जायले. 3 जवान पोरे आणि चाकूस लावत पैसा काळ. म्हटलं अरे लेकरा बाकरासाठी हिंडतो लेका राती बेरातीन तुले तसेच देऊ मी का? तुले धुयेल दिसलो? थैली खाले ठेवली धोतर. म्हटलं पाय मी जर हारलो तर धोतरासहित तुले दिन गजानन बाबा होऊन घरी जाईन. आणि हिम्मत न धडक मारली, एका रट्ट्यामध्ये पहिला बसूनच ठेवला. हा दुसरा म्हणे मारू नका मारू नका, काहीच देऊ नका. म्हटलं गाडी घे, मला गाडीवर बसो आणि रेल्वे स्टेशनवर नेऊन दे. धमक पाहिजे. हा जवान दिसतात जवान, वय 25 वर्षाचं असंच दिसते. खोबऱ्याच्या वाटीसारखे गाल झाले. लग्न झाल्यावर बायकोनं धमका दिला की 3 फूट पडशील. माय तरुण पोराईले विनंती आहे, व्यसनापासून दूर राहा आणि माय बापाच्या ठिकाणी देवबुद्धी करा. विठ्ठल विठ्ठल. तुम्हाला समजलं माय म्हणणं? काय सांगलं मी ना? बांद्राईले सांगायचं झालं. साधूची भाषा आहे बोजमा, मनात सांगू नाही. बर, उपदेश कुणी कराव कळलं, उपदेश कोणाले कराव हेही कळलं. तिसरा प्रश्न सांगतो, उपदेश म्हणजे काय? उपदेश कशाले म्हणतात? हितकथनम उपदेशम, हिताचं सांगणं याला उपदेश म्हणतात. मग संत हे कधी अनहिताचं बोलत नाहीत मायबाप. ऐका, साधून कधी अनहिताचा उपदेश केला कधीतरी? भाऊ माऊली महाराज कधी बोलले की ज्यांना तुमचं वाईट होईन असा अभंग आहे बाबा? सकाळी उठून शेताचे रस्ते धरा, शेजारी लोकांचे तुम्ही बांध कोरा. हाय अभंग?
अरे साधू कधी अनहिताचं बोलतच नाही. हिताचं हिताचं हिताचं. उठले की त्यांनी एकच धंदा, उठा जागे व्हारे आता स्मरण करा पंढरीनाथ.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.